Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आठ वर्षाच्या चिमुकलीचा सावत्र वडील व आजोबांकडून विनयभंग, पिडीताच्या वडिलांकडून इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आठ वर्षाच्या चिमुकलीवर सावत्र वडील व आजोबांकडून विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून जन्मदात्या आईकडूनच मुलीला आजोबांजवळ झोपण्याची जबरदस्ती करण्यात आल्याची माहिती उघडकीस आली असून पीडित मुलीच्या वडिलांनी या विरोधात इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये आईसह दुसरा पती व सासऱ्यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंदवला आहे. आईकडूनच मुलीवर आजोबांजवळ झोपण्याची जबरदस्ती होत असून पीडिताच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार पीडिताच्या आईशी घटस्फोट झाल्यानंतर मुलीचा ताबा आईकडे होता. आईनं दुसरा विवाह केला असून ते वडाळा परिसरात राहतात. दिवाळीच्या सुट्टीच्या निमित्तानं पीडित मुलगी वडिलांकडे आली असता तिनं तिच्यासोबत होत असलेला सर्व प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. म्हणून यानुसार एप्रिल ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आईनं पीडिताच्या सावत्र आजोबांजवळ झोपण्याची जबरदस्ती केली. आजोबांनी त्यांच्याजवळ वारंवार ओढल्यानं पीडितेनं त्यांच्याजवळ जाण्यास नकार दिला होता. त्यावेळी आईनं दमदाटी केली. पीडिताच्या सावत्र पित्यानं देखील तिचा विनयभंग करून छळ केल्याचं उघडकीस आलं आहे. यानंतर पीडिताच्या वडिलांनी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार पोलिसांनी पोक्सोसह विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे. या प्रकरणी पीडित मुलीसह तिच्या आई वडिलांचा जबाब घेण्यात येणार असून त्यानंतर पुढील कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.